क्रिकेट. मेलबर्न इथे सुरू असलेल्या भारत ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या चौथ्या क्रिकेट कसोटी सामन्यात आज दिवस अखेर भारताच्या पाच बाद एकशे चौसष्ट धावा झाल्या आहेत. भारत अद्याप तीनशे दहा धावांनी पिछाडीवर आहे. यशस्वी जयस्वालच्या ब्याऐंशी तर विराट कोहलीच्या छत्तीस धावा वगळता इतर फलंदाजांनी निराशा केली. कर्णधार रोहित शर्मा अवघ्या तीन धावा करून बाद झाला तर के एल राहुल चोवीस धावांवर बाद झाला. पेट कमिंग्स आणि स्कॉट बोलंड यांनी प्रत्येकी दोन गडी बाद केले. तत्पूर्वी ऑस्ट्रेलियानं पहिल्या डावात सर्व बाद चारशे चौऱ्याहत्तर धावा केल्या. स्टीवन स्मिथच्या एकशे चाळीस, मार्नस लाबुशेनच्या बहात्तर, स्टेम कॉन्स्टन्सच्या साठ आणि उस्मान ख्वाजाच्या सत्तावन्न आणि पॅट कमिन्सच्या एकोणपन्नास धावांच्या जोरावर ऑस्ट्रेलियानं पहिल्या डावावर मजबूत पकड घेतली. भारताच्या जसप्रीत बुमरानं चार, रवींद्र जडेजाने तीन आणि आकाशदीपनं दोन गडी बाद केले. दरम्यान डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली म्हणून भारतीय संघ आज दंडावर काळी फीत लावून मैदानात उतरला होता. महिला क्रिकेटमध्ये तीन एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेतला तिसरा सामना वडोदरा.